नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघ हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षासाठी सोडण्यात यावा, उद्या होणाऱ्या आढावा बैठकीत पक्ष कार्यकर्त्याकडून दावा केले जाण्याची सूत्राकडून मिळाली माहिती. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक उद्या दिनांक दहा जुलै रोजी दीपवर्षा मंगल कार्यालय येथे होणार आहे. या बैठकीत कार्यकर्त्याकडून अहमदपूर विधानसभा मतदारसंघ हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षासाठी सोडण्यात यावा अशी प्रमुख मागणी केली जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळाली आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून काँग्रेस पक्षाकडे राहिलेला आहे. मध्यंतरीच्या काळात या पक्षाची थोडीशी पिछेहाट झाल्यामुळे हा मतदारसंघ इतर पक्षाला सोडण्यात आला असला तरी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला मिळालेल्या घवघवीत यशामुळे काँग्रेस पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगी हे मोठ्या प्रचंड मताने विजयी झालेले आहेत. यामुळे ग्रामीण भागासह प्रमुख कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला असून आगामी होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळवून देण्यासाठी कार्यकर्ते हे हिरिरीने कामाला लागले असून येणाऱ्या काळामध्ये पक्षश्रेष्ठीने सुद्धा कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी अहमदपूर विधानसभा मतदारसंघ हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला सोडून स्थानिक कार्यकर्त्यांना न्याय द्यावा अशी मागणी या आढावा बैठकीत पुढे येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या आढावा बैठकीमध्ये आपल्या पक्षाच्या जमेच्या आणि मायनस बाजू यासुद्धा विचारात घेऊन कार्यकर्ते हे कशा पद्धतीने पुढील येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचे याविषयी विचारमंथन चर्चा करून पक्षश्रेष्ठींना आपला निर्णय किंवा या आढावा बैठकीतील इतिवृत्त कळवणार आहेत. उद्या होणाऱ्या दीपवर्षा मंगल कार्यालयातील बैठकीमध्ये आणखीन काय मुद्दे पुढे येतात हे पाहणे मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे.